नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटचा सकाळची ताजी अपडेट. तर बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 8446 क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर लगेच जाणून घेऊया. तर मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे आज 4000 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर मुंबईमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा म्हणजे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीच्या कांद्याला 4800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.